तर फ्रेंड्स, मला खूप साऱ्या कमेंट्स येत होते की अश्विनी, तू तुझे पॅटर्न विकत दे म्हणून. तर मी आजपासून ठरवलं आहे की ब्लाऊजचे पॅटर्न तुम्हाला सगळ्यांना विकत देण्यासाठी. तर पहिले मम्मी विकत होती, आता मी माझे पॅटर्न विकणार आहे तुम्हाला. तर मी प्रत्येक साईजचे तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न देणार आहे. जर तुम्हाला ते खरेदी करायचे असेल, कटोरी blouse, prince cut, four tucks, डिझाईनचे सुद्धा तुम्हाला पॅटर्न अवेलेबल राहतील आणि प्रत्येक साईजचे भेटणार तुम्हाला. असं नाही की काही कमी जादा करावं लागेल, प्रत्येक साईजचे पॅटर्न तुम्हाला भेटून जातील. तर तुम्हाला स्क्रीनवर पण एक नंबर दिलेला आहे आणि अजून एक नंबर मी येथे खालच्या स्क्रीनवर देईल. तर खालचा नंबर माझा आहे, वरचा मम्मीचा आहे. तुम्ही माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक साईजच्या पॅटर्नसाठी तुम्हाला सगळ्या साईजमध्ये पॅटर्न भेटून जातील. ज्यांनी आधी मम्मीचे घेतले असेल ते माझेसुद्धा घेऊ शकता, कारण की ते सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. तर चला, आवडल्यास या पद्धतीने फक्त ठेवायचे आणि कट करायचं. फक्त ज्या साईजचा ब्लाऊज असेल, समजा तुम्हाला 28 साईज, 30 साईज, 32 साईज, म्हणजे प्रत्येक साईजचा ब्लाऊज असेल, फक्त त्या साईजचे पॅटर्न घ्यायचे, ठेवायचे, कट करायचं आणि शिवायचा, काहीच नाही दुसरं.